नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सत्य कभी पराजित हो नहीं सकता असं म्हटलं जातं आणि याचीच अनुभूती पुन्हा एकदा आली आहे. महिला दिनाच्या निमित्तानं ही जामखेडमधील रत्नदीप मेडिकल फाउंडेशनमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनींसाठी एक चांगली बातमी आहे. गेल्या तीन दिवसापासून रत्नदीप मेडिकल येथील विद्यार्थिनी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करत होत्या. तहसील कार्यालय असेल, जामखेड पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी त्या चकरा मारत होत्या. जामखेड पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ठिय्या देखील केला. आमच्यावरती अन्याय होत आहे, आमची आर्थिक, मानसिक आणि शारीरिक पिळवणूक होत आहे, आमचे गुन्हे दाखल करून घ्या अशी आर्त हाक गेल्या तीन दिवसापासून या विद्यार्थिनी जामखेड पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय यांना मारत होत्या. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पांडुरंगराजे भोसले यांच्या सहकार्यातून या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठा लढा उभा केला होता. याला कुठेतरी थोडंसं का होईना यश आलंय. मध्यरात्री रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचा संस्थापक भास्कर मोरे याच्यावरती पुन्हा एकदा विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. अगदी सहा महिन्यापूर्वी या संस्था चालकावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला होता आणि यामध्ये काही अटीशर्तीवरती जामीनही मंजूर झाला होता. मात्र माजलेल्या या संस्था चालकाचं कृत्य आहे तसंच सुरू राहिलं. यामध्ये कुठलाही बदल झाला नाही. विद्यार्थ्यांकडनं अवाजवी फी असेल, मोठ्या प्रमाणात सक्तीची फी वसुली असेल, अगदी किरकोळ गोष्टींसाठी हजारो रुपये लाटणं असेल, महाविद्यालयाला घालून देणाऱ्या सर्व नियमांची पायमल्ली असेल, शिक्षणाच्या नावानं साराच काळाबाजार असेल, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी वाचा फोडण्यासाठी हे सर्व विद्यार्थी रस्त्यावरती उतरले होते. गेल्या तीन दिवसापासून या लढ्यामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, संभाजी ब्रिगेड, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपब्लिकन पक्ष आणि वकील संघटना यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. प्रशासनाकडून आंदोलनाची दखल घेत मुलींच्या तक्रारीसाठी महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक अधिकारी यांची नेमणूक केली. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी प्रिन्सिपल ऑफिसमधील अँटी चेंबर हे त्यांच्या वेगवेगळ्या समस्यांचं निवारण करण्याचं एक सेंटर असतं. मात्र या ठिकाणी माजलेला संस्था चालक विद्यार्थिनींसोबत अश्लील चाळे करत होता आणि त्यांचा विनयभंग करत होता. लेक्चर सुरू असताना देखील विद्यार्थिनींचे नकळत फोटो काढणं असेल, विद्यार्थिनींना टॉर्चर करणं असेल, अत्यंत खालच्या लेवलला जाऊन अपशब्द वापरणं असेल, अशा अनेक गोष्टी हा संस्था चालक गेल्या अनेक वर्षांपासून करत होता. मात्र आता विद्यार्थिनींनी या विरोधात आवाज उठवायचं ठरवलं आणि हिंमत करत या माजलेल्या संस्था चालकावरती गुन्हा दाखल केला.
आपण आवाज उठवला तर आपलं शैक्षणिक नुकसान होईल या भीतीपोटी विद्यार्थिनी गेल्या कित्येक वर्षापासून या संस्थाचालकाचा अन्याय सहन करत होत्या. यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंदोलनकर्त्या विद्यार्थिनी या स्थानिक नसून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून शिक्षणासाठी या रत्नदीप मेडिकल फाउंडेशनमध्ये आलेल्या आहेत आणि यांच्यासोबतच या अशा पद्धतीनं हा संस्थाचालक गैरकृत्य करतोय. अखेर त्याचा पापाचा घडा भरला आणि या संस्थाचालक डॉक्टर भास्कर मोरेवरती गुन्हा दाखल झाला. मात्र जोपर्यंत त्याला अटक होत नाही आणि या आंदोलनस्थळी बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ रायगड आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचे कुलगुरू उपस्थित राहत नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहील असा पवित्रा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी घेतलाय. Special report by Prashant Patil Shelke, News Mall eighteen, Jamkhed. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam, एक वेळ अवश्य भेट द्या.